टोमॅटो आणि कांदा बारीक केलेली पेस्ट, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर ही एकत्र मिश्रण बारीक करून घ्यायचे. तेल गरम करायला ठेवलं या,
काय ते नेमकं?
त्यात पनीर भाजून घेऊया आपण.
त्या मोबाईलमध्ये सगळं आलंय नंतर.
खोबरं लसूण बारीक केलेलं तेलात,
तू कुठं आहे बघ म्हणते. जाते आधी असते की.
खोबरं लसूण भाजून घेतलं. खोबरं लसूण आणि कोथिंबीर बारीक केलेलं मिश्रण चांगलं भाजून घेतलं. त्यातच आता ही गिरवी केलेली कांदा आणि टोमॅटो भाजून बारीक केलेलं होतं, ते पण चांगलं भाजून घ्यायचं एक जीव त्याचा होस तर. आता हे चांगलं भाजून घेतलेलं आहे, ह्याला तेल सुटलेलं आहे. त्यातच आता सुहाना पनीर मसाला, लाल तिखट, हळद आणि धनिया पावडर मिक्स करून घ्यायचं. हे पण चांगलं तेलात भाजून घ्यायचं. हे सर्व अशा पद्धतीने भाजून घेतले. आता त्यातच पाणी, आणखीन थोडं जास्तच घट्ट झालंय,
दात्याला अजून अरुण होता का आपल्या वर्गात?
आणि चवीनुसार मीठ,
बर, ती मुलग्याचा फोन आलता, गेट टुगेदरचा कार्यक्रम ठेवायचा आहे वाटतं.
ते हलवून घ्यायचं.
गेट टुगेदर ही ग्रुप जॉईन करा करायचा नंबर पाहिजे तर
अशा पद्धतीने तयार झालं. आणि मगाशी तळलेला मगाशी तळलेलं पनीर ते त्यात मिक्स करून घ्यायचं.
ती माझ्याकडं आहे आहे नंबरच नाही माझ्याकडे. अरे, गेट टुगेदरचा कार्यक्रम ठेवायचा वाटतं, ती ग्रुप जॉईन करायचा.
आता एक ह्याला पाच मिनटं शिजून द्यायचं, उकळी येईपर्यंत एकदम मस्त होतं.
जॉईन होता.
आणि त्यातच नंतर वरनं धनिया बारीक चिरलेला,
हो, लंगडीवाला हो.
एकच नंबर स्वाद येतो याचा. आणि अशा पद्धतीने आपली पनीरची भाजी तयार आहे. साधी माणसं, साधी वाणी आणि साधी राहणं. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईबर करा. आणि अशा पद्धतीने आपली पनीरची भाजी तयार आहे. तुम्ही हे लालपणा पण आलेला बघू शकता.